आज आपण बघणार आहोत अशा काही बालकलाकारांविषयी जे काही वर्षांपूर्वी मराठी इंडस्ट्रीमध्ये आले आणि खूप प्रसिद्ध देखील झाले, पण ते सध्या काय करतात हेच जाणून घेणार आहोत आपण. 2004 साली रिलीज झालेला चित्रपट श्वास. या श्वास चित्रपटामधून बालकलाकार अश्विन चितळे घराघरात पोहोचला. अश्विन फक्त 6 ते 7 वर्षाचा होता तेव्हा त्याने श्वास हा चित्रपट केला. त्यानंतर त्याने नागेश कुकनूर यांचा आशाये हा हिंदी चित्रपट केला. त्यानंतर तो जॉन इब्राहिम आणि नाना पाटेकर यांच्या टॅक्सी नंबर 9211 या चित्रपटामध्ये नानांच्या मुलाच्या भूमिकेत दिसून आला. आता तो मोठा झाला आहे आणि तो इंडस्ट्रीपासून दुरावला सुद्धा आहे. त्यानंतरची आपली दुसरी अभिनेत्री आहे केतकी कुलकर्णी. सध्या झी मराठीवर चालू असणारी मालिका कमळी. या कमळी या मालिकेमध्ये अनामिकाच्या भूमिकेमध्ये आपल्याला केतकी कुलकर्णी दिसून येत आहे. केतकी हिने आजपर्यंत अनेक बालकलाकार म्हणून भूमिका साकार केल्या आहेत. ती काही वर्षांपूर्वी आपल्याला झी मराठीवरील अस्मिता या मालिकेमध्ये बालकलाकार म्हणून सुद्धा दिसून आली होती. त्यानंतरची आपली तिसरी अभिनेत्री आहे आर्या घारे. प्रवीण तरडे दिग्दर्शित देऊळ बंद 23 जुलै 2015 रोजी हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. आता या चित्रपटाला प्रदर्शित होऊन जवळपास 10 वर्ष होऊन गेली. सना नावाची भूमिका साकार केलेली बालकलाकार म्हणजेच आर्या घारे. आर्या घारे हिने राघव शास्त्रींच्या मुलीची भूमिका साकार केली होती. अतिशय कमी वयातच तिने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकून घेतली. देऊळ बंद या चित्रपटाशिवाय आर्या ही बंदीशाळा या चित्रपटामध्ये सुद्धा आपल्याला दिसून आली होती. तसेच तिने सोनी मराठीवरील गाथा नवनाथांची या मालिकेमध्ये सुद्धा काम केलं होतं. 2018मध्ये प्रदर्शित झालेला नाळ हा चित्रपट राष्ट्रीय पुरस्कार मिळालेल्या या चित्रपटाची आणि प्रेक्षकांची नाळ चांगली जोडली गेली. या सिनेमामधील चैत्याचे बोबडे बोल सगळ्यांनाच भावले. यामध्ये चैत्याची भूमिका ही बालकलाकार श्रीनिवास पोकळे याने साकार केली होती. आता श्रीनिवास देखील मोठा झाला आहे. अजय देवगण यांचा दृश्यम हा चित्रपट खूप गाजला होता. या चित्रपटातील सर्वच कलाकारांच्या उत्कृष्ट अभिनयाचं कौतुक झालं. त्याचसोबत चित्रपटातील त्यांची छोटी मुलगी ती म्हणजे अनु हिची भूमिका साकार करणारी अभिनेत्री मृणाल जाधव हिच्या देखील अभिनयाची प्रशंसा झाली होती. हीच बालकलाकार आपल्याला लई भारी या रितेश देशमुख यांच्या चित्रपटामध्ये देखील दिसून आली होती. त्यानंतर ती पेईंग गोस्ट, अंड्या का फंडा, भयभीत, तू ही रे यांसारख्या मराठी चित्रपटांमध्ये सुद्धा आपल्याला दिसून आली होती. चला तर मग बघूया आता मृणाल कशी दिसते.